महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉ.नीलम गोऱ्हे यांचा वाढदिवस 12 सप्टेंबर रोजी उत्साहात साजरा झाला. सामाजिक, राजकीय, साहित्यिक, सांस्कृतिक आणि विविध क्षेत्रातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव झाला. या शुभेच्छांना प्रतिसाद देताना डॉ.नीलम गोऱ्हे यांनी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले, माझ्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर जनतेचे, शिवसैनिकांचे आणि विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचे प्रेम व आशीर्वाद मिळत आहेत. वाढदिवसाच्या निमित्ताने मिळालेल्या शुभेच्छांनी माझा उत्साह आणखी वाढला आहे. ह्या सर्वांच्या प्रेमामुळेच माझ्या कार्याला नेहमी नवी दिशा मिळते. आभार प्रदर्शन करताना डॉ.नीलम गोऱ्हे यांनी दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असलेल्या नात्यांच्या आणि आठवणींच्या काही खास गोष्टींनाही उजाळा दिला. त्यांनी सांगितले की, राजकारणात प्रवेश केल्यावर मला बाळासाहेबांचा आशीर्वाद लाभला. त्यांचे व्यक्तिमत्व म्हणजे एक वेगळी शाळा होती. त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी दिलेल्या सूचनांमधून आणि मार्गदर्शनातून मी अनेक गोष्टी शिकले. समाजातील वंचित, उपेक्षित आणि महिला वर्गांसाठी काम करताना नेहमीच त्यांचा प्रेरणादायी विचार माझ्यासोबत असतो. त्यांनी पुढे नमूद केले की, बाळासाहेबांसोबतच्या भेटीगाठी नेहमीच साध्या पण प्रेरणादायी असत. त्यांच्या सहज सुंदर व्यक्तिमत्वामुळे प्रत्येकाला जवळीक वाटे. ते केवळ पक्षप्रमुख नव्हते, तर एक मार्गदर्शक होते. समाजातील सामान्य माणसाचा आवाज बनण्याची ताकद त्यांनी आम्हाला शिकवली, असे त्यांनी भावनिक शब्दात सांगितले. डॉ.नीलम गोऱ्हे यांचे सामाजिक व राजकीय आयुष्य आजवर अनेक चढउतारांमधून गेले आहे. त्यांनी महिलांच्या प्रश्नावर सातत्याने लढा दिला, शेतकरी व श्रमिकांच्या समस्या मांडल्या आणि विविध जनकल्याणकारी उपक्रम घडवले. त्यांच्या कामाची दखल घेऊनच आज विविध क्षेत्रातून त्यांना शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव झाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार श्रीकांत शिंदे, सत्यजित देशमुख, मनीषा कायंदे, बाळासाहेब थोरात, सचिन अहिर, विजया रहाटकर, रुपाली चाकणकर, मीना कांबळी, अर्जुन खोतकर, माधुरी मिसाळ आणि अनिता बिर्जे यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी दूरध्वनीवर व विविध समाजमाध्यमातून त्यांना शुभेच्छा दिल्या.
निवडणुकीपुरतं हे नातं नाहीच आहे. हे जे नातं आहे ते स्त्रियांची प्रतिष्ठा, त्याचबरोबर स्त्रिया जे कष्ट करतात त्यातले बरेचसे कष्ट अदृश्य असतात, समाज त्याची दखल घेत नाही. त्या पार्श्वभूमीवरती सन्मान, महिलांचा सन्मान म्हणजे महिलांचा अधिकार असं माननीय शिंदे साहेबांनी यावरच्या लेखामध्ये लोकसत्तेमध्येच दिलेलं होतं आणि तीच त्यांची भूमिका आहे की महिलांच्या सन्माना आणि अधिकार दोन्ही एकत्र येतात. फक्त अधिकार दिले आणि सन्मान नसेल तर उपयोग नाही आणि फक्त सन्मान दिला आणि अधिकार दिले नाहीत तरी उपयोग नाही आहे. आणि लाडक्या बहिणींचं तर महत्त्व आहेच, परंतु त्यांचे गट वेगवेगळे संघटित करून त्यांना बँकांची मदत मिळवून देण्यासाठी आणि त्यांना कायम पायावर उभं करण्याच्या दृष्टिकोनातून अधिक पावलं उचलावीत, किंबहुना जी जी समाज मंदिरं आहेत किंवा जी जी बुद्धविहार आहेत त्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षणासाठी व्यवस्था करून द्यावी असा आमचा मनोदय आहे.